नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. बेडग बोलवाड रस्त्यावर प्रवास करणे झाले धोकादायक. बोलवाड येथील रेल्वे पुलाच्या बाजूस असणारे लोखंडी खांब धोकादायक स्थितीत आहेत. याकडे रेल्वे प्रशासनाचे दुर्लक्ष आहे. बेडग बोलवाड रस्त्यावर मिरज सोलापूर रेल्वे लाईन आहे. रेल्वे लाईन प्रशासनाने मागील काही वर्षापूर्वी रेल्वे लाईनच्या खाली पूल बनवला होता. पुलाच्या संरक्षणासाठी बनवलेले लोखंडी खांब धोकादायक स्थितीत आहेत. रेल्वे प्रशासनाने याकडे त्वरित लक्ष द्यावे असे बेडगचे ग्रामपंचायत सदस्य संभाजीराजे पाटील यांनी सांगितले आहे. बेडग बोलवाड रोडवर मिरजकडे जाण्यासाठी जवळचा मार्ग असल्याने या रोडवर वाहतूक जास्त प्रमाणात आहे. यातच आता रेल्वे पुलाखाली असलेल्या लोखंडी खांब तुटलेल्या अवस्थेत आहे. पुढील अनर्थ टाळण्यासाठी त्वरित त्याची दुरुस्ती व्हावी, तो बदलून घ्यावा असे बेडगचे ग्रामपंचायत सदस्य संभाजीराजे पाटील यांनी म्हटले आहे.